Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ श्री हनुमान मंदिरासमोरील जुन्या बैठक पाराचा जीर्णोद्धार. मांडवे येथील खाडे बंधूंचं समाज विधायक काम. दिवंगत वडिलांच्या स्मृती दीर्घकाळ चिरंतन राहण्याच्या उद्देशातून खटाव तालुक्यातील मांडवे येथील खाडे बंधूंनी त्यांचे वडील गावात ज्या जुन्या पारावर नेहमी बसून ग्रामस्थांशी चर्चा करायचे, त्या ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरासमोरील पाराचा स्वखर्चांनी जीर्णोद्धार केला असून सुमारे एक लाख रुपये खर्च करून आठ दिवसात काम पूर्ण करण्यात आलंय. या विधायक कामाचा लोकार्पण सोहळा वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज व येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच सागर चंदन शिवे, विकास सोसायटीचे चेअरमन रमेश पाटील, हनुमान यात्रा कमिटीचे अध्यक्ष आकाराम खाडे, पैलवान तुकाराम पाटील, सुप्रसिद्ध कुस्ती समालोचक उमेश पाटील, प्रकाश ढोले, विजय खाडे, सुरेश खाडे, नंदकुमार देशमुख, लक्ष्मण खाडे, रायसिंग खाडे, गणपत खाडे, दादासाहेब खाडे, जिजाबा डोईफोडे, उत्तम क्षीरसागर, शांताराम क्षीरसागर, चंद्रहार खाडे आदींची उपस्थिती होती. येथील सामाजिक कार्यकर्ते तुकाराम खाडे, ज्ञानेश्वर खाडे, नामदेव खाडे यांचे वडील कैलासवासी विष्णुपंत बाबा खाडे कायम ग्रामदैवत श्री हनुमान देवालयाच्या समोरील पारावर बसायचे. दोन महिन्यापूर्वी त्यांचं निधन झाले. त्यांचे सुपुत्र तुकाराम हे अयोध्या येथे रामलल्लाच्या दर्शनासाठी गेले असताना त्यांना पाराचे सुशोभीकरण करण्याची कल्पना सुचली. अयोध्येतून घरी परत आल्यानंतर त्यांनी दोन बंधू व गावातील प्रमुख ग्रामस्थांशी चर्चा करून पाराच्या जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं आणि आठ दिवसात काम पूर्ण केलंय. यामध्ये जुन्या पाराचे दुरुस्ती व सुशोभीकरण, त्याचबरोबर गावातील जुन्या इतिहासकालीन दगडी मूर्त्यांच्या विधिवत अभिषेक व पूजन करून विविध मंदिर आवारात पुनर्स्थापना विठ्ठल स्वामी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या कामाचं सर्वत्र अभिनंदन व्यक्त होत आहे. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र न्यूज, सातारा.
विष्णुपंत बाबा खाडे आणि त्यांचे तिन्ही चिरंजीव आमचे ज्ञानदेव माऊली, ज्ञानेश्वर विष्णुपंत खाडे, तुकाराम विष्णुपंत खाडे आणि नामदेव विष्णुपंत खाडे या तिघही भावांनी या ठिकाणी गावच्या या विकासाच्या दृष्टीनं असणारा, गावच्या असणारा जो काही शोभिवंत आहे, मार असतं, तो पार आहे आणि तो पार अतिशय चांगल्या पद्धतीनं सुशोभित केलेला आहे. समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व सेवा संस्थांच्या वतीनं मी या तिन्ही भावांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
वैभवाची भर असलेलं हे गाव आहे. आदरणीय आमचे परममित्र धनंजय शेठ सानप, सुरेशराव कदम, आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड, आम्ही एकमेकाला म्हणजे एक चॅनल आणि प्रतिनिधी संपर्क चार आणि तीन सदस्य दिले. असं एकत्र आज येरळा परिवार खऱ्या अर्थानं गावाला या निमित्तानं एकत्र येण्याचा आमचा योग आला. खऱ्या अर्थानं गावामध्ये पार आणि आपली मंदिर असणं गरजेचं आहे. किती जरी झालं तर पाराची दोन काम आहेत. एक, आयुष्यामध्ये चांगली पाराची सुरुवात होते आणि बाप्पा सगळ्या सगळ्या सदस्यांना चुकला असेल तर पार म्हणजे एखादी जर ठिकाणी आली असेल तर ते बरं वाटतं. ग्रामीण भागामध्ये पाराशिवाय शोभा नाही. आपण अनेक ठिकाणी बघतो, आज मला एक चांगलं संरक्षण झालं आणि आज गावाचं गाव जर टिकवायचं असेल तर मंदिराशेजारी पार आहे. ग्रामपंचायतीशेजारी पार नसावा, मंदिराशेजारी पार असावा. त्याचा फायदा असा होतो की भगवंताचे चांगले विचार आपल्या अंतःकरणात शिरतात आणि गुण असणारा माल हे चांगलं बांधलं, त्यांना धन्यवाद आहे की गावोगावामध्ये आता काय झालं, हल्ली गावात अनेक ठिकाणी फिरतो, सिटी मोठ्या झाल्या, बंगले मोठे झाले, पण गावचा वैभव फारच नामशेष झाला. त्यासाठी पाराचं संवर्धन हे ग्रामीण भागामध्ये अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर या गावाला एक ऐतिहासिक परंपरा आहे. एवढ्या वेगवेगळे आपल्या गावाला दिला आपले पूर्वज या गावातील अनेकांनी देशासाठी, धर्मासाठी आपला प्राण घालवलेला आहे. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ या वेगळे आहे. त्याचं सुद्धा तुम्ही संवर्धन करताय. बरेच ठिकाणी ते वेगळे एवढं वेळ देत नाही, पण या वेगळे आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. राष्ट्रीय विचारांच्या वेगळे आहे. त्यासाठी अत्यंत हे जपणं गरजेचं आहे. आणि या सर्वांना ज्यांनी ज्यांनी याला मदत केली त्यांना सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा जयराम मनापासून आशीर्वाद देतो. मला थोडं रामचा जन्मोत्सव कार्यक्रम असल्यामुळं जायचं नाही, मी दिवसभर पारा जातो. अगदी बारा वाजता एक बारा तलावापासून एक वेगळं समाधान आहे. आणि कधी कधी शाळेत असताना आपण बघितलं असेल, शाळेची सुट्टी की आपण सर्वजण लहानपणी पहाटे कुठं जात नव्हतो. हल्ली मोबाईलच्या युगामध्ये पाराला जागा शिल्लक नाही, पण मांडवेकरांनी पाराची जागा हृदयात ठेवल्यामुळं आज खऱ्या अर्थानं शोभा वाढवली.